मला हे विचारायचं आहे की तुझी अभिनयाची सुरुवात कशी झाली? म्हणजे आधीपासूनच ठरलेलं होतं का?
मला आधीपासूनच ठरलं होतं माझं. माझं खूप म्हणजे माझं खूप कदाचित माहीत नाही यार, ते आपल्या भारतात किंवा जगातच प्रत्येक 5 मुलांमागं 4 मुलांना वाटत राहतं की मला फिल्ममध्ये काम करायचं किंवा मला ॲक्टर व्हायचं किंवा ह्या क्षेत्राशी संबंधित काही गोष्टी. आता त्यातले सक्सेस होतात, काही फेल होतात. पण मला लहानपणापासून वाटत होतं की मी फिल्ममध्ये म्हणजे नाही का फिल्ममध्ये ॲक्टर बनायचे. मग ते मला कळायचं नाही की कुठून काय कसं काय जायचं वगैरे, ते नव्हतं कळत. पण ते व्हायचं होतं लहानपणापासून.
म्हणजे तुम्ही जेव्हा MA literature करत होता तेव्हा पण तो मोटिव्ह होताच?
त्याच्या खूप आधीपासून होता, म्हणजे खूप आधीपासून आहे. मला वाटतं तिसरी चौथीपासून मला ते वाटायला लागलं होतं फॅशनेट त्या ह्या क्षेत्राबद्दल. फिल्म बघितल्यानंतर मला ते फिल्म बघणं खूप आवडायचं. कदाचित आता हे सगळेच सांगतात बरं का इंटरव्ह्यूमध्ये, मला फिल्म बघायला खूप आवडायचं वगैरे, पण आवडायचं तर आवडायचं. कारण की ते मी मगाशी त्याला सांगितलं की 5 मुलांमागं किंवा 5 मुलं मुली सगळे पकडतो मी, की त्यामध्ये 4 जणांना वाटतं की मला ह्या इंडस्ट्रीमध्ये यायचं, तर त्यातले एखादा सक्सेस होत असेल, म्हणजे अगदी लहानपणापासून तरुणपणात येईपर्यंत. तर ते फिल्म बघणं मला खूपच आवडायचं आणि आत्ताही आवडतं. आणि त्यामुळे मग ते असं वाटत राहिलं की आपण यामध्ये, आपण यामध्ये. पण ते मी अशा म्हणजे ग्रामीण भागात असल्यामुळं किंवा बॅकग्राऊंड तसं नसल्यामुळं असं वाटत राहिलं असेल की आपण हे कुणाला सांगू नये. मला ते सांगायला नको वाटायचं.
म्हणजे मनात होतं पण तुम्ही सांगत नव्हता.
मनात होतं. हो, हो. पण मी एका पॉईंट नंतर मग 7वी 8वीला किंवा 9वीला पर्यंत गेलो का, मग मी मनात ठेवलं होतं, ते कुणाला सांगत नव्हतं, कुणालाच नाही. माझ्या घरात पण माहित नव्हतं, कुणालाच माहित नव्हतं की मला असं असं व्हायचं. मला फक्त एवढंच होतं की करायचं आपण. त्यामुळं मी सांगत नव्हतो कोणाला. कोणाला विचारलं तर मी म्हणायचो मला शिक्षक व्हायचं, <laughs> टीचर व्हायचं.
तर अजून ऍक्टर म्हणून स्ट्रॉंग होण्यासाठी तू कुठल्या गोष्टी करत असतो?
एकतर मला वाचायला आवडतं, वाचन हे मस्ट आहे. मला बघायला एक आवडतं, फिल्म बघणं. मला फिल्म म्हणजे बघून खूप गोष्टी कळतात. वाचन, फिल्म बघणं आणि आता सगळ्या ऍक्टर लोकांना शिकवलं जातं ते की ऑब्झर्वेशन नाही का, समाजामध्ये जाऊन ऑब्झर्वेशन करा ते, तर ते पण आवडतं मला. ते पण करत राहतो मी. आणि मी पाठांतर एक करतो काही म्हणजे काही गोष्टींचं. आणि त्यानंतर अशा खूप एक्झरसाइज आहेत ज्या माझे मीच मला ते देतो, ते कदाचित कुठं आहेत का नाही मला माहीत नाही, पण की नाही का मला रश्मरथी जो आहे, रामधारी सिंह दिनकरांची कविता आहे एक रश्मरथी, ते खूप मोठे खंड आहेत त्यांचे.
हं. हं, हं.
तर रामधारी सिंह दिनकर त्यांचं आहे. तर ते आहे की खूप मोठी कविता आहे ती की वर्षों तक वन में घूम घूम, बाधा विघ्नों को चूम चूम, सहधूप घाम पानी पत्थर, पांडव आए कुछ और निखर, सौभाग्य न सब दिन सोता है, देखे आगे क्या होता है, मैत्री की राह बढ़ाने को, सबको सुमार्ग पर लाने को, दुर्योधन को समझाने को, भीषण विध्वंस बचाने को, भगवान हस्तिनापुर आए, पांडव का संदेशा लाए. असं खूप मोठी आहे ती, असे खूप मोठे खंड आहेत त्या कवितांची. ती कविता मी खूप अशी मोठी पाठ केलेली आहे. तर ती मी कशीही म्हणायचो.
हं.
आता हे नवीन आहे, कदाचित हे तुम्हाला विक्षिप्त वाटेल किंवा वेगळंच काहीतरी वाटेल, पण मी नाही का ती कविता अशी टॉवेल असतो ना आपला टॉवेल, घरातला आपला आपला टॉवेल, तर तो असं डोक्याला बांधून करायचो, एक डोळा झाकून करायचो किंवा कोपऱ्यात एकच पाय किंवा टेबलवर एक पाय आणि एक पाय खाली किंवा शीर्षासनामध्ये.
हं, हं. हं. हं, हं. घरी. हां, हां.
म्हणजे मला कम्फर्टेबल पाहिजे होता म्हणजे कुठल्याही सिच्युएशनमध्ये.
हं. हं, हं.
मला तर काय की मी नाटकात जनरली काय शिकवलं जातं की ऑडियन्सला शांत बसा, सगळ्यांनी पिन ड्रॉप सायलेन्स, टाचणी पडली तरी का पडली नाही का, कशी काय पडली तुझ्याकडून टाचणी, <laughs> असं होतं ते.
हं. हां. <laughs> हां.
पण मला ज्या माध्यमामध्ये काम करायचं आहे तिथं दनादन काय हे पडतात, फ्लॅग पडतात किंवा लाईटचे स्टँड असतात ते आदळले जातात, हां, किंवा गाड्या येत जातात किंवा लोक मागं फुसफुस काय त्यांचं त्यांचं काम असतं ते ते करतात की कॅमेरामनच्या मागचा फोकस पुलर जो आहे तो इकडून पळत इकडे येतो.
हं. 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 हं.
हां, माझा इंटेन्स सीन चाललेला आहे आणि तो मला दिसतोय की हा इकडून काय तर पळतोय, तरी मी हिरोईनला व्यवस्थितच बोलायचं किंवा विलनला इंटेन्सनच बोलायचं, हे सगळं चाललेलं आहे.
हं. हं.
तर ही सवय व्हावी म्हणून मी हे सगळं करायचं.
हं.
Subscribe for more content.